मित्र हो, मधुमेह अर्थात डायबिटीस असणाऱ्या रुग्णांनी ड्रायफ्रुट्स खावेत का? खावेत तर कोणते खावेत, किती प्रमाणामध्ये, कुठल्या वेळेला, कशा पद्धतीनं खावेत, ड्रायफ्रुट्स खाल्ल्यानंतर रक्तातील साखर वाढते का, यासोबतच मधुमेहींनी कोणते ड्रायफ्रुट्स टाळावेत याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही नेहमीप्रमाणेच पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. यासोबतच अजून एक विनंती असेल, जर चॅनेलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला पाहूया ड्रायफ्रुट्स म्हणजे नेमकं काय. तर साध्या सरळ भाषेमध्ये ड्रायफ्रुट्सला आपण वाळलेली किंवा सुकवलेली फळं असं देखील म्हणू शकतो. उदाहरणार्थ तुम्ही हिरवे द्राक्षे जर वाळवले तर त्याचे बेदाणे तयार होतात किंवा साधे मनुके तयार होतात. जर तुम्ही काळे द्राक्षे वाळवले तर त्याचे बनतात काळे मनुके. अंजीर या फळाला जर आपण सुकवलं तर त्याच्या छोट्या छोट्या चकत्या ड्रायफ्रुट्स म्हणून बाजारामध्ये येतात. किंवा खजूर आहे, या खजुराला जेव्हा आपण वाळवतो तेव्हा त्याची खारीक बनते, हे देखील ड्रायफ्रुट्सच आहेत. किंवा जर्दाळू नावाचं फळ जर आपण सुकवलं तर ते देखील ड्रायफ्रुट्समध्येच येतं. या ड्रायफ्रूट सोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे नट्स, ज्याला कठीण कवचाची फळं किंवा तेलबिया असं देखील म्हणतो. यामध्ये काय येतं तर बदाम, काजू, अक्रोड आणि पिस्ता. यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या तेलबिया असतात, जसं की सूर्यफुलाच्या बिया आहेत, भोपळ्याच्या बिया आहेत, कलिंगडच्या बिया किंवा टरबूजच्या बिया, तीळ असतील किंवा जवस असतील, या सगळ्यांना आपण नट्समध्ये मोडतो. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं, बऱ्याच जणांचा गोंधळ असतो, ते बदाम, काजू, अक्रोडला देखील ड्रायफ्रुट्सच समजतात, पण असं नाही, ते नट्स आहेत आणि मगाशी सांगितलेले जे आहेत ते ड्रायफ्रुट्स आहेत. आता पाहूया ड्रायफ्रुट्समध्ये नेमकं काय असतं. तर फळांच्या मध्ये एक साखर असते, त्या साखरेचं नाव आहे फ्रुक्टोज. जेव्हा फळं ताजी असतात तेव्हा या साखरेचं फ्रुक्टोजचं प्रमाण हे तुलनेनं कमी असतं, कारण पाण्याचं प्रमाण तेव्हा त्या फळामध्ये जास्त असतं. जेव्हा हीच फळं वाळवली जातात, सुकवली जातात, तेव्हा त्यांच्यातलं पाण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतं आणि तुलनेनं साखरेचं प्रमाण, कॉन्सन्ट्रेशन जास्त वाढतं. त्यामुळे आपण लक्षात घेतलं पाहिजे, खास करून मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी लक्षात घेतलं पाहिजे की ड्रायफ्रुट्स खाल्ल्यानं त्याच्यातली साखर जास्तीच्या प्रमाणामध्ये पोटामध्ये जाते आणि जास्तीच्या प्रमाणामध्ये ती रक्तामध्ये वाढते. कारण ड्रायफ्रुट्सचा जो ग्लायसेमिक इंडेक्स असतो आणि ग्लायसेमिक लोड देखील जो असतो तो जास्त प्रमाणामध्ये असतो. ग्लायसेमिक इंडेक्स जर बघितला आपण ड्रायफ्रुट्सचा तर साधारण तो 60च्या आसपास असतो. ग्लायसेमिक लोड देखील जवळपास 10-12 इतका असू शकतो, तो वेगवेगळ्या फळांच्या मध्ये वेगवेगळा असू शकतो. तर मुळात मुद्दा काय आहे की ड्रायफ्रुट्स खाल्ल्यानं रक्तातील साखर वेगानं आणि जास्त लवकर वाढण्याची शक्यता असते. असं जरी असलं तरी केवळ याच्यामध्ये फ्रुक्टोज जास्त असते किंवा साखर जास्त असते म्हणून ड्रायफ्रुट्स खाणं पूर्णपणे बंद करणं हे मात्र चुकीचं आहे. त्याचं कारण असं आहे की जरी याच्यामध्ये साखर फ्रुक्टोज जास्त असलं तरी याच्यामध्ये इतर पोषक तत्व चांगली आहेत, हे नैसर्गिक आहे, हे काही कृत्रिम नाहीये. सोबतच याच्यामध्ये जीवनसत्व आहेत, खनिज आहेत, वेगवेगळ्या प्रकारची ट्रेस एलिमेंट्स आहेत, यामुळं आपल्याला याचा चांगला फायदा देखील होणार आहे. मात्र ही ड्रायफ्रुट्स खात असताना आपल्याला योग्य ती काळजी घेतली पाहिजे. काय काळजी घेतली पाहिजे मधुमेहींनी खास करून, जेणेकरून या फळांचा त्यांना जास्तीत चांगला फायदा करून घेता येईल, रक्तातील साखर पण वाढणार नाही, उलट त्यांना त्याचा फायदा देखील होईल. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे कधीही ड्रायफ्रुट्स खात असताना बिया असणाऱ्या ड्रायफ्रुट्सला तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. म्हणजे काय, तर अंजीर जेव्हा आपण खातो तेव्हा त्या अंजीरमध्ये बिया असतात किंवा बिया असणारे मनुके आहेत. या बियांच्या मध्ये काय असतं तर फायबर असतं. जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे बियासहित असणारे ड्रायफ्रुट्स खाता तेव्हा त्या साखरेबरोबर फायबर देखील जातं, त्यामुळे तुमच्या रक्तातील साखर अचानक वाढण्यापासून प्रतिबंध होतो. एवढंच नाही तर या बियामध्ये असणाऱ्या फायबरमुळे तुमची पचनशक्ती चांगली सुधारते, तुमचं पोट चांगलं साफ होतं. बऱ्याचदा मधुमेहींच्या मध्ये बद्धकोष्ठतेचा आजार असतो, संडास व्यवस्थित साफ होत नाही, अशा वेळी या ड्रायफ्रुट्सच्या मध्ये असणाऱ्या बियांच्या मध्ये असणाऱ्या फायबरमुळे शौचास चांगली बनते आणि ती मऊ बनते, त्यामुळे ती सहजपणे बाहेर काढून टाकण्यासाठी फायदा होतो, कोटा चांगला साफ होतो. अजून एक गोष्ट आपण ड्रायफ्रुट्स खाताना बघितली पाहिजे ती म्हणजे ड्रायफ्रूट जेव्हा तुम्ही बाजारातून आणता तेव्हा त्या पॅकेटवरती तुम्ही आवर्जून बघा, जर त्याच्यामध्ये कृत्रिम साखर असेल ॲड केलेली, ॲडेड शुगर असेल तर अशा वेळी ते आपल्याला जास्त घातक ठरू शकतं. कारण बऱ्याचदा ड्रायफ्रुट्स बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये अतिरिक्त साखर, कृत्रिम साखर टाकली जाते. मग साखरेचं पाणी, साखरेचं सिरप, शुगर सिरप म्हणतो आपण, खास करून डेट्स म्हणजे खजूर बनवताना हे साखरेचं पाणी टाकण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी आपण दरवेळी हे ड्रायफ्रुट्स खरेदी करत असताना त्याच्यामधल्या साखरेचं प्रमाण आपण तपासून बघितलं पाहिजे. जर ते जास्त असेल तर ते आपण वर्ज्य केलं पाहिजे, टाळलं पाहिजे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे ड्रायफ्रुट्स कधी आणि किती प्रमाणामध्ये खावे याला अत्यंत महत्त्व आहे. मी सांगितलेल्या प्रमाणात, मी सांगितलेल्या वेळेला, मी सांगितलेल्या पद्धतीनं जर तुम्ही ड्रायफ्रुट्स तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केले तर तुमच्या रक्तातील साखर वाढण्यापासून प्रतिबंध होईल, त्या ड्रायफ्रूटचा तुम्हाला चांगला फायदा होईल. कुठल्या वेळेला खावेत तर शक्यतो तुम्ही सकाळच्या वेळेला घ्या, कारण रात्रभराचा तुमचा उपवास असतो, त्यातल्या त्यात तुम्हाला जेव्हा व्यायाम करायला जायचं असतं त्याच्या अगोदर तुम्ही घेऊ शकता किंवा व्यायाम करून आल्यानंतर, थकून आल्यानंतर, शारीरिक श्रमाचं कष्ट केल्याच्या नंतर किंवा कष्ट करण्याच्या आधी देखील तुम्ही हे ड्रायफ्रूट्स अतिशय चांगल्या प्रकारे घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या रक्तातील साखर अचानकपणे वाढणार नाही, ती समतोल राहील, नियंत्रित राहील आणि या ड्रायफ्रूट्समध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या पोषक तत्वाचा तुम्हाला फायदा देखील होईल. यासोबतच मधुमेही रुग्णांना जेव्हा कधी गोड खाण्याची तीव्र इच्छा होते, मधुमेही रुग्णांना बघा डॉक्टर सांगतात साखर बंद करा पूर्णपणे, मग अशा वेळेला काय होतं की अजून जास्त गोड खाण्याची इच्छा होते, कारण मानवी मनाचा स्वभावच असतो, एखादी गोष्ट करू नको म्हटलं की जास्त करण्याची इच्छा होते. अगदी तसंच मधुमेहींना देखील सारखं सारखं गोड खाण्याची इच्छा होते. मग अशा वेळेला तुम्ही गूळ, साखर किंवा मध खाण्याच्या ऐवजी नैसर्गिक ड्रायफ्रूट्सचा आस्वाद आवर्जून घेऊ शकता. यासोबतच तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांच्या मध्ये हे ड्रायफ्रूट टाकू शकता, जसं की तुम्हाला काही शिरा करायचा आहे किंवा खीर करायची किंवा लाडू करायचे, तर अशा वेळी तुम्ही ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये वापरून त्याला नैसर्गिक गोडवा आणू शकता, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये, पोटामध्ये कृत्रिम साखर जाण्यापासून बचाव होईल. यासोबतच मधुमेही रुग्णांच्या मध्ये हायपोग्लायसेमिया नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे रक्तातील साखर अचानकपणे कमी होते औषध गोळ्या चालू असताना. असं का बरं होतं? जर तुमचा औषध गोळ्याचा डोस प्रमाणापेक्षा जास्त झाला किंवा औषध गोळ्या खाऊन सुद्धा तुम्ही पोटभर जेवण केलं नाहीत किंवा कमी प्रमाणामध्ये जेवण केलात, तर अशा वेळी तुम्हाला हायपोग्लायसेमिया म्हणजे रक्तातील साखरेची पातळी ही प्रमाणापेक्षा कमी होण्याची शक्यता असते, म्हणजे 60-70 अशा प्रकारे. तर अशा वेळी तुम्हाला घाम येणं, चक्कर येणं, घबराट होणं किंवा कन्फ्युजन होणं, गोंधळल्यासारखं वाटणं, लगेचच गोड खाण्याची इच्छा होणं, अशा वेळी तुम्ही जेव्हा बिस्किट खाणं किंवा साखर खाणं, चॉकलेट खाणं याच्याऐवजी जर तुम्ही ड्रायफ्रूटचे 1-2 पीस जर घेतले तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. ड्रायफ्रूट्स तुम्ही कधीही जेवत असताना किंवा जेवल्यानंतर लगेचच किंवा नाश्त्यासोबत अजिबात घेऊ नका, कारण याच्यामुळे तुमच्या रक्तातील साखर जास्त वेगाने वाढण्याची शक्यता असते. हे ड्रायफ्रूट्स किती प्रमाणामध्ये खावेत? जर तुम्हाला डेट्स खायचे असतील तर दिवसभरामध्ये 2 ते 3 डेट्स आरामशीर खाऊ शकता. तुम्हाला अंजीर खायचे असतील तर 2 अंजीर सहजपणे खाऊ शकता. मनुके खायचे असतील तर 7 ते 8 मनुके दिवसभरामध्ये तुम्ही सहजपणे घेऊ शकता, कुठल्याही दुष्परिणामाशिवाय याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि जर तुम्हाला जर्दाळू घ्यायचे असतील तर जर्दाळू तुम्ही 3 ते 4 घेऊ शकता. याचं कारण असं आहे की जर्दाळूची जी ग्लायसेमिक इंडेक्स असते, जर्दाळू म्हणजे काय तर बाहेरून असं कवच असतं त्याला, ते कवच आपण खातो, मध्ये बदामासारखं बी निघतं, कधी कधी आपण ते फोडून देखील खातो. तर हे जर्दाळू तुम्ही ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळं 3-4 सहजपणे दिवसभरामध्ये घेऊ शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट, ड्रायफ्रूट्स खात असताना हे ड्रायफ्रूट्स तुम्ही स्वच्छ धुवूनच घ्या, मग ते भिजवून तुम्ही खाऊ शकता किंवा त्याची बारीक पेस्ट करून दुधासोबत देखील हे ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता. मात्र ते घेत असताना त्या दुधामध्ये अतिरिक्त साखर तुम्ही टाकू नका. खास करून मनुके जर तुम्हाला खायचे असतील तर ते देखील चांगले स्वच्छ धुवून घ्या, कारण बऱ्याचदा द्राक्ष जेव्हा बागेमध्ये असतात तेव्हा त्याच्यावरती खूप वेगवेगळ्या प्रकारच्या रसायनाची फवारणी केलेली असते. अशा वेळी त्याच्यामधले रसायनं तशाच पद्धतीनं राहण्याची शक्यता वाळवल्यानंतर जास्त असते. त्यामुळं मनुके खात असताना किंवा कुठलाही ड्रायफ्रुट्स खात असताना तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवा, त्याच्यानंतर त्याला भिजू घाला आणि मग तुम्ही ते खा. बऱ्याचदा वयस्क लोक असतात, त्यांना बारीक चावून खाता येत नाही, दात खराब असतात किंवा हिरड्या दुखत असतात किंवा अजून काय, तर अशा वेळी तुम्ही त्याची बारीक मिक्सरमधून पेस्ट काढा आणि ते दुधात मिसळून किंवा पाण्यासोबत देखील याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. आता पाहूया नट्सबद्दल, ज्याला आपण तेलबिया किंवा सुकामेवा असं देखील म्हणतो. मगाशीच आपण सांगितलं याच्यामध्ये काय काय येतं, बदाम, अक्रोड, काजू आणि पिस्ता. यासोबतच सूर्यफुलाच्या बिया, जवस, तीळ, भोपळ्याच्या बिया, कलिंगड किंवा टरबुजाच्या बिया, या सर्व प्रकारच्या तेलबिया मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी किंवा ज्याला मधुमेह नाही यांनी देखील आवर्जून खाव्याच. त्याचं कारण असं की या तेलबियांच्यामध्ये नावाप्रमाणेच तेल आहे, मात्र हे तेल आपल्या आरोग्यासाठी अतिशय चांगलं आहे, कारण याच्यामध्ये हेल्दी फॅट आहेत, निरोगी चरबी आहे, ओमेगा 3 फॅटी ॲसिड नावाचे इसेन्शियल फॅटी ॲसिड्स आहेत, जे आपल्या हृदय रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. मात्र हे खात असताना त्याची पद्धत, त्याची वेळ आणि त्याचं प्रमाण देखील महत्त्वाचं आहे. मित्र हो, या तेलबियांच्या मध्ये वेगवेगळ्या प्रकारची खनिजे आहेत. कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, मॅग्नीज आहे, फॉस्फरस आहे, कॉपर आहे, झिंक आहे, सेलेनियम आहे, वेगवेगळ्या प्रकारची जीवनसत्व आणि सगळ्यात महत्त्वाचं फायबर मुबलक प्रमाणामध्ये आहे. ड्रायफ्रुट्सच्या तुलनेनं याचा गोडवा कमी आहे, याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी आहे, यासोबतच या नट्सच्या मध्ये कार्बोदकाचं प्रमाण कमी आहे, याच्यामुळे याची ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड देखील कमी आहे, त्यामुळं आपल्याला हे फायदेशीर ठरणार आहे. बहुतांशी नट्सची ग्लायसेमिक इंडेक्स जर बघितलं तर ती साधारण 20च्या खालीच आहे. काही असे नट्स आहेत ज्याची ग्लायसेमिक इंडेक्स साधारण 20 ते 30 इतकी आहे. त्यातल्या त्यात ह्या तेलबिया जर तुम्ही ड्रायफ्रूट सोबत घेतल्या तर त्याचा अजून चांगला फायदा होईल. त्याचं कारण असं की या तेलबियाच्या मध्ये असणारं फायबर तुमच्या ड्रायफ्रुट्समध्ये असणाऱ्या साखरेला लागलीच रक्तामध्ये मिसळण्यापासून प्रतिबंध करेल, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी देखील मदत होईल. मात्र हे नट्स खाताना देखील आपण काही काळजी घेतली पाहिजे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं, हे नट्स खात असताना तुम्ही कधीही साल्टेड म्हणजे मीठ लावलेले खारे नट्स कधीही खाऊ नका, कारण मीठ जे आहे हे डायबिटीस असेल किंवा उच्च रक्तदाब असेल, वजन जास्त असेल किंवा चरबी वाढलेली असेल या सगळ्यांच्यासाठीच घातक आहे. किंवा कुठला आजार जरी नसेल तुम्हाला तरी सुद्धा अतिरिक्त मीठ खाणं हे तुम्हाला आजारी पडण्यासाठी कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे कधीही तुम्ही साल्टेड नट्स खाऊ नका. पिस्ते बऱ्याचदा साल्टेड असतात, ते तुम्ही अजिबात खाऊ नका. ह्या तेलबिया कुठल्या वेळेला आणि किती प्रमाणामध्ये खाव्यात? शक्यतो सकाळच्या वेळेला तुम्ही उपाशीपोटी घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल, कारण रात्रभराचा उपवास असतो, आतडी चांगली स्वच्छ झालेली असतात, पोट चांगलं स्वच्छ झालेलं असतं, त्यांची शोषण क्षमता जी आहे आतड्याची, पोटाची, ही चांगली वाढलेली असते. अशा वेळी सकाळी उपाशीपोटी जर तुम्ही हे नट्स या ड्रायफ्रूट सोबत घेतले तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. किंवा दोन जेवणाच्या मध्ये तुम्ही स्नॅक्स म्हणून देखील तुम्ही आवर्जून याचा वापर करू शकता. याचं प्रमाण किती असावं आणि कशा पद्धतीने खावं नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही रोज रात्री साधारण 4 ते 5 बदाम आणि 1 अक्रोड एका बाउलमध्ये भिजू घाला. रात्रभर त्याला भिजू द्या. सकाळी उठल्यानंतर बदामावरची साल काढा, अक्रोडवरची देखील साल काढा आणि त्याला तुम्ही बारीक चावून खा. दुसऱ्या एका वाटीमध्ये काय करा, 4-5 काळे मनुके, 1-2 अंजीर आणि 1-2 खारका स्वच्छ धुवून भिजू घाला. सकाळी उठल्यानंतर त्याच्यातल्या बिया काढा खारकेच्या, त्याला एकदम बारीक चावून खा किंवा ह्या सगळ्यांचं मिश्रण तुम्ही एकत्रित करा, ते दुधाबरोबर तुम्ही घ्या, त्याचा चांगला मिल्कशेक बनवा. त्याच्यामध्ये अतिरिक्त साखर, गूळ किंवा मध अजिबात टाकू नका आणि तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. यासोबतच पिस्ते खायचे असतील तर दिवसभरामध्ये 2 पिस्ते सहजपणे घेऊ शकता. साधारण मुठभर नट्स, मग त्याच्यामध्ये बदाम आलं, अक्रोड आलं 1, पिस्ते 2 आले, खारीक 2 आल्या, अंजीर 2 आले आणि वेगवेगळ्या प्रकारच्या चमच्याभर बिया, मग त्याच्यामध्ये भोपळ्याच्या बिया 4-5, सूर्यफुलाच्या 4-5 बिया, थोडेसे तीळ, थोडेसे जवस, थोडेसे कलिंगड किंवा टरबुजाच्या बिया एकत्रितपणे घ्या आणि बारीक चावून खा. चावत नसेल तर ह्याची चांगली मिक्सरमधून पेस्ट तयार करा किंवा त्याचा पावडर तयार करा, दुधातून किंवा कोमट पाण्यामधून तुम्ही ही घेऊ शकता. नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होणार. नट्स खायला चांगले असतात, त्याची ग्लायसेमिक इंडेक्स कमी असते, म्हणून कितीही खावा असं अजिबात करू नका, कारण याच्यामध्ये तेल आहे. तेल म्हणलं की कॅलरीज आल्या. जर तुम्ही अतिप्रमाणामध्ये खाल्लं मी सांगितल्यापेक्षा तर तुमचं वजन वाढू शकतं, तुमच्या रक्तातली साखर देखील वाढू शकते. नट्स खाताना आवर्जून तुम्ही भिजू घालून खा किंवा त्याला हलकसं भाजा, जास्त भाजू नका. जास्त जर भाजलं तर त्याच्यातलं ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे कमी होऊ शकतं किंवा त्याची प्रत कमी होऊ शकते, क्वालिटी कमी होऊ शकते. तर दिवसातून एकदा तरी तुम्ही अशा प्रकारे हे ड्रायफ्रुट्स आणि हे नट्स आवर्जून तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा आणि याचा नैसर्गिक फायदा याच्यामध्ये असणाऱ्या जीवनसत्वाचा, पोषक तत्वाचा, खनिजाचा तुमच्या शरीराला करून घ्या. अशा पद्धतीनं अशा प्रमाणामध्ये जर तुम्ही ड्रायफ्रुट्स आणि नट्स तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केले तर तुमच्या रक्तातली साखर पण वाढणार नाही आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या पोषक तत्वाचे नैसर्गिक फायदे तुमच्या शरीराला होतील. मित्र हो, तुम्ही सध्या कुठले कुठले ड्रायफ्रुट्स कशा पद्धतीनं खाता, किती प्रमाणामध्ये खाता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओमधली एक जरी गोष्ट तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर आवर्जून लाईक करा. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त डायबिटीस असणाऱ्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ड्रायफ्रुट्स आणि नट्स याच्याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती मिळेल, त्याचा त्यांना फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला जर तुम्हाला सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आमच्या चॅनलला आवर्जून जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.